एका गुरूंचे बरेच शिष्य होते. ते सगळे शिष्य सगळ्या नियमांचं पालन करायचे, रोज ध्यान करायचे, योग करायचे, गुरूंनी जे काही शिकवलं असेल, सांगितलं असेल त्याचं योग्य पद्धतीने पालन करायचे. पण त्या सगळ्या शिष्यांमध्ये एक शिष्य असा होता जो व्यसनी होता. तो प्रत्येक गोष्ट स्वतःच्या मनाची करायचा, जास्त कुणाचंही ऐकून घ्यायचा नाही. त्याला बऱ्याच जणांनी बऱ्याचदा सुधरवायचा प्रयत्न केला, पण तो मात्र सुधरला नाही. ते गुरु वयस्कर होत होते आणि त्यांच्या पूर्ण शिष्यांमध्ये फक्त हीच चर्चा सुरू होती की गुरु कोणाला त्यांचा उत्तराधिकारी बनवतील, ते कुणाला हे सगळं सांभाळण्यासाठी ठेवतील. सगळ्या शिष्यांमध्ये हीच चर्चा होती, कारण प्रत्येकाला ते बनायचं होतं, प्रत्येकाला हे सगळं काही साम्राज्य सांभाळायची इच्छा होती. प्रत्येक जण त्यासाठी उत्सुक होतं आणि प्रत्येक जण त्यासाठी प्रयत्न करत होतं. ते सगळे शिष्य सतत तेच बोलत असायचे की गुरु कुणाची निवड करतील, कुणाची निवड करतील. त्यातले काही शिष्य असे सुद्धा होते जे सर्व गुण संपन्न होते, जे अतिशय शांत होते आणि सगळ्यांचा विश्वास होता की गुरु याच शिष्यांना निवडतील, यांनाच त्यांचे सगळे रहस्य सांगतील आणि हे सगळं काही साम्राज्य सांभाळायला देतील. पण तसं झालं नाही. ज्यावेळी गुरूंची जाण्याची वेळ जवळ आली होती त्यावेळी गुरूंनी त्यांच्या व्यसनी शिष्याला जवळ बोलवलं, त्याला त्यांची सगळी रहस्य सांगून टाकली आणि त्याच्यावर सगळ्या साम्राज्य सांभाळण्याची जबाबदारी टाकली. ज्यावेळी हे इतर शिष्यांना कळालं त्यांना अतिशय राग आला की हा कोणता न्याय आहे, आम्ही एवढे चांगले वागतो, आम्ही नियमांचं पालन करतो, तरी आमच्यातल्या कुणाची निवड केली गेली नाही. निवड केली गेली ती या व्यसनी व्यक्तीची, जो नीट नियमांचं पालनसुद्धा करत नाही. बाकीचे शिष्य म्हणायला लागले की आपले गुरुच चुकीचे आहेत, मुळात आपली निवडच चुकीची आहे, आपणच एका चुकीच्या गुरुची निवड केली आहे, त्याचमुळे आपल्याला आज हा दिवस बघायला लागतोय. आपल्या गुरूंनी आपल्यासारख्या गुणवान मुलांना सोडून या व्यसनीची निवड केली आहे. त्या सर्व शिष्यांचं हे बोलणं गुरूंनी ऐकलं आणि गुरु त्यांना म्हणाले की तुम्ही बरोबर बोललात, तुम्ही सर्वच जण अतिशय गुणवान आहात, पण मी तुम्हाला पूर्णपणे ओळखत नाही, मी तुम्हाला पूर्णपणे जाणत नाही आणि मला माझा उत्तराधिकारी त्यालाच बनवायचं होतं ज्याला मी पूर्णपणे ओळखून असेल, ज्याच्या चांगल्या गुणांबरोबर वाईट गुणही मला माहिती असतील. आणि तुम्ही सर्व इतके गुणवान आहात की तुम्ही कधीच तुमच्या चुकीच्या गोष्टी, तुमचे अवगुण माझ्यासमोर येऊच दिले नाहीत. असं नाही की तुम्ही सर्व गुण संपन्न आहात, तर तुमच्यातले बरेच जण तुमचे अवगुण लपवून ठेवत आहेत आणि हे मी चांगल्या प्रकारे जाणून आहे. आणि ही गोष्ट अतिशय भयंकर असते ज्यावेळी एखादा व्यक्ती फक्त आणि फक्त त्याचा गुण दाखवतोय, तो असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की त्यात एकही अवगुण नाहीये. अशा व्यक्तीमध्येच सगळ्यात जास्त अहंकार असतो, अशा व्यक्तीमध्येच सगळ्यात जास्त मोह असतो, ईर्ष्या असते. आणि म्हणूनच मी त्याची निवड केली ज्याचे अवगुणसुद्धा मला माहिती आहेत आणि ज्याला मी पूर्ण पद्धतीने ओळखतो सुद्धा. तो जसा आहे तसा माझ्यासमोर आहे, त्याने कुठलाही पडदा लावला नाहीये.
गोष्टीचा बोध, कधीही अशा लोकांवर पूर्णपणे विश्वास ठेवू नका जे फक्त चांगलं असण्याचा दिखावा करतात, कारण असे लोक सगळ्यात जास्त फेक असतात. आणि काही लोक असे असतात आपल्या आयुष्यात जे कधीही दिखावा करत नाही, ते आपल्याला चांगलं वाईट समोरून सांगतात, जे कधीही त्यांचे स्वतःचे अवगुण लपवत नाही, जे जसे आतून असतात तसेच बाहेरून वागतात आणि असे लोक नेहमी खरे असतात. जे लोक चांगलं असण्याचा फक्त दिखावा करतात ना, ते लोक सगळ्यात जास्त खतरनाक असतात. अशा व्यक्तींवर कधीही पूर्णपणे विश्वास ठेवू नका. अशा व्यक्तींना ओळखायला शिका.